वा, अनुष्का वहिनी खतरनाक, आर्या वहिनी. चला पटापट तयार पण करायचे, लवकर या, लवकर लवकर लवकर. चला अरे लवकर. अनुष्का वहिनी, वा, बघूया. महाडिक वहिनी, मिरगळ वहिनी, वीणा मिरगळ, रोशनी महाडिक. बघूया कोण किती मिनिटं आणि किती सेकंद मध्ये हे खेळ पूर्ण करतो. वा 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 वा, जबरदस्त.
संकेत बाजू.
पंच चला रील तयार करा लवकर. एक मिनिट किती सेकंड मध्ये आपला खेळ पूर्ण होतोय बघूया. चला फास्ट.
संकेत बाजू.
महाडिक वहिनी, भालेकर वहिनी, पाहूया कोण किती सेकंड मध्ये तयार करतो. वा वा वा, चला जबरदस्त, पटापट. वा, अनिता वहिनीचा खेळ चालू आहे. पहिला चेंडू. हा, वा, दोन प्रयत्न होते परंतु उकले.
हॅलो हॅलो
पाहूया हा तिसरा प्रयत्न पण उकलाय. वा, चार प्रयत्न झाले आणि चारही हुकले. पाहूया आता साजिरी वहिनी,
हॅलो.
पहिला प्रयत्न हुकला, दुसरा प्रयत्न पण हुकला. वा शाबाश, नेम एकदम पक्का आहे तुमचा. वा शाबाश, वा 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 वा, धन्यवाद, एकदम एक नंबर. चला आर्या वहिनी, बाहेर जातील त्या महिलांनी एका साईडला उभं राहायचे. वा वा, धन्यवाद, जबरदस्त आर्या वहिनी, जबरदस्त.
शाबास शाबास. हॅलो, खूप प्रॅक्टिस केलेली दिसते.
वा, आता अनुष्का वहिनी, वा, एक तीन प्रयत्नामध्ये,
हा, एक अनुभव खेळाडू अनुष्का मोरे वहिनी.
वा, धन्यवाद. आताच्या ह्या फेरीमध्ये पाहूया मिरगर श्रेया वहिनी खेळत आहेत. दोन चेंडू, तिसऱ्या चेंडूचा प्रयत्न सांग.
चला पुढे संजना वहिनी सुरुवात. वा शाबाश, सुरुवात. चला वा एक नंबर. हा होऊ दे. चला पुढे वैभवी वहिनी. हो चला वा वा वा, प्रयत्न खूप चांगले आहेत. वा छान. वा चला हर्षदा वहिनी एक दुसरा चेंडू. वा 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 चला वा चला समजा हा फेरी तर उत्कृष्ट फेरी खेळली आहे. तर आता पुढच्या स्पर्धकाने यायचं आहे. वा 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 वा, राग काढू नका, प्रेमाने खेळा, नक्की जिंकणार. चला दोन चेंडू ठेवू द्या जोरात. वा प्रयत्न खूप छान आहे. हे बाबू राहू दे राहू दे. वा प्रयत्न खूप छान आहे. भालेकर वहिनी चला 2 3 4 5. चला गायकर वहिनी 2 3 4 5. मिरगल वहिनी 1. वा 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 वा. एक एक चेंडू बांधीत गेलाय. दुसऱ्या फेरीमध्ये त्यांचा प्रवेश झालाय. धन्यवाद. 1 2 3. वा वा वा, नेम बरोबर आहे, परंतु बाटलीचं तोंड कमी पडतंय. बरोबर, शाबास. वा पुढच्या फेरीत प्रवेश करायचा आहे. चला स्वरा वहिनी एक. चला पुढच्या फेरीत महाडिक वहिनी.
वा, 2 3 4. अरे वा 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 वा, पुढच्या फेरीत प्रवेश केला महाडिक वहिनी याने. 1 2, बघूया प्राची वहिनी काय करतात. 3 4. वा, चला पुढे साक्षी सचिन महाडिक का या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. 1 2 3 5. चला पुढच्या फेरीत प्रवेश केलाय तुम्ही, या साईडला येऊन उभे राहा. चला 1 2, प्रयत्न खूप चांगला आहे. 3 4 आणि 5. हो, कांबळे वहिनींचा काही नेम नाही लागला. पाहूया नंदा वहिनी काय करतात. 1 2 3. अजून काय बालदीचा काय नेम बसलाय ना. 2 4 आणि 5. चांगला प्रयत्न होता. आपण भेटवस्तू घेऊन जायचे, याची नोंद घ्यायची आहे. भेटवस्तू घेऊन जाऊ जे पण स्पर्धक आहेत. 2 3. वा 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 वा. 4 5. वा वा वा. 2. आजच्या या स्पर्धेमध्ये 2 चेंडू गेले त्याच्या पहिला भालेकर वहिनी आहेत. धन्यवाद. आपण या लाईन मध्ये येऊन उभं राहायचंय, इकडे या साईडला. चला पुढील प्रवेश करीना काशीनाथ भालेकर, प्रांजल श्री प्रणील टोपरे. चला भालेकर वहिनी सुरुवात. वा, 1 2.
संकेत.
हा, चष्मा काढा आता दिसेल बरोबर. 3. वा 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 वा. 4. अरे वा वा वा, जोरात जोरात नका, हळू कर टाका.
2022 चे विजेता आहेत भालेकर वहिनी. चला, भेटवस्तू घेऊन जायचंय, तुमच्यासाठी भेटवस्तू आहे. अनुष्का भालेकर भेटवस्तू घेऊन जायचंय. एक, चला टोपरे वहिनी. 2, 3, 4 आणि 5. माने वहिनी. 1, 2, चांगले प्रयत्न आहेत. 3, 4, 5. भालेकर वहिनी. 2, 3, 4, 5. चला 5. पुढील 4 स्पर्धक. वा, चांगला प्रयत्न आहे. 2, 3, 4, वा वा वा, 5.
संकेत.
श्रावणी भालेकर. 1, 2, वा, 3 आणि हा लास्ट 5वा. वा वा वा. चला एक एक वीस. सुर्वे वहिनी. चला सुरुवात. 1, अरे वा, 2, 3, 4, 5. चला भोजने वहिनी. 1, 2, चांगले प्रयत्न होते, बालदीवरच पडताय चेंडू. 3, 4, 5. पुढील मनीषा मनोहर कांबळे, प्रियांशी प्रदीप. 2, 3, 4, 5. भालेकर वहिनी सुरुवात करा. 1, 2, 3, 4, 5.
जाधव वहिनी. वा, रेवती सुधाकर टोपरे आपण यायचं आहे, कारण हा शेवटची लास्ट महिला आहे. रेवती सुधाकर टोपरे.
समर्थ क्रिएशन प्रस्तुत खेळूया मानाचा पैठणीचा.
वा वा,
अभिनेते मदनजीत
2 3, अरे 4, चांगले प्रयत्न आहेत. 5, संपला. जबरदस्त जबरदस्त, वा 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 वा, दोन्ही पण जबरदस्त. फास्ट पळायचे, फास्ट. चला, वा, अनुष्का वहिनी खतरनाक, आर्या वहिनी. चला फटाफट तयार पण करायचे, लवकर या, लवकर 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 फटाफट. चला चला, होममिनिस्टर फटाफट, चला फटाफट फटाफट, बघा बघा, लवकर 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 बघूया. वा वा वा, चला अरे रे रे, अनुष्का वहिनी. वा, 2 3, वा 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 वा, जबरदस्त, खूप चांगली प्रॅक्टिस आहे. चला फटाफट, वा मजा येते. हा सामना बरोबरीचा दिसतोय. लवकर लवकर फटाफट बघूया. महाडिक वहिनी, मिरगळ वहिनी, वीणा मिरगळ, रोशनी महाडिक. बघूया कोण किती मिनिटं आणि किती सेकंद मध्ये हे खेळ पूर्ण करतो. वा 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 वा, जबरदस्त.
संकेत बाजू.
पंच सेकंद सांगा.
1 मिनिट 4 सेकंद. महाडिक वहिनी आणि
ते बघा.
चला, वा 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 वा, शाबास, धन्यवाद. स्पीड एकदम जबरदस्त आहे, खेळात एकदम मजा आली आहे, रंगत आलेली आहे. वा वा वा, वहिनी साहेब एकदम जबरदस्त खेळ खेळत आहे. वा, स्पीड वाढलं पाहिजे अजून फास्ट. वा, चला
संकेत बाजू, संकेत, संकेत बाजू,
चला, रीत तयार करा लवकर. 1 मिनिट किती सेकंड मध्ये आपला खेळ पूर्ण होतोय बघूया. चला फास्ट.
संकेत बाजू.
महाडिक वहिनी, भालेकर वहिनी, पाहूया कोण किती सेकंड मध्ये तयार करतो. वा वा वा, चला जबरदस्त, फटाफट. वा, साक्षी माळी तिसऱ्या फेरी. चला आता बहिणी बहिणीचा खेळ बघूया. वहिनी बहिणीचा बघितला, आता बहिणी बहिणीचा बघूया. होय, वहिनी बहिणी बरोबर बहिणी बहिणीचा खेळ बघा, एक नंबर. चला सेम टू सेम. वा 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 वा, वहिनी वहिनी बहिणी बहिणीचा खेळ पाहायला मिळतोय. होममिनिस्टर श्रावणी भालेकर, पूजा मिरगल. वा, पूजा मिरगल. सेकंद बघायचे, पंचाने लक्ष द्यायचंय. हा सामना सेकंदांवरती आहे. 1 मिनिट ते 4 सेकंदच्या आतमध्ये हा खेळ खेळला तर तुम्ही पुढच्या फेरीमध्ये प्रवेश कराल, नाहीतर या फेरीचा शेवट.
बघा किती सेकंड? 57 सेकंड. पुढच्या फेरीत प्रवेश केला. 3. वा, 2 3. वा, बघूया अनुष्का वहिनी. वा, 2 3.
टाळ्या टाळ्या.
महाडिक वहिनी 3 झाले. 3. हो, प्रेम पक्का. महाडिक वहिनी चालू करा. 1 2 3. वा, दोन्ही महाडिक वहिनी 3 3 घेतले. आता जाधव वहिनी 2 3 1. वा वा, एकच. आता 2 3 3 असे आहे. बघूया आता या पंच काय निर्णय घेतात. जरा चिक्कल नका करू, जावा जोरात हो दे.
शाबास शाबास.
वा वा वा, 90 90. चला जोरात जोरात. अजून पाणी टाका फटाफट, टाका पाणी फटाफट होते. हात कापताय चौका जोरात.
शाबास.
पंचांनी मिनिटं सांगायचे, गावाला जायचंय.
येऊ दे येऊ दे.
वॉटर भरायचे लवकर लवकर. चला वॉटर भरायचे फटाफट. चला. वा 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 वा, थांबा थांबा. नाही नाही, थांबा थांबा थांबा. जाऊ दे. स्टिकर काढा बघा, लक्ष द्या.
एकत्र ठेव बाटले माहिती समजेल.
तिन्ही एकत्र ठेवा बघा किती काय होते. तिन्ही बॉटल.
काय?
दहीवडा, दहीवडा.
रोशनी माडी. हा, मोरे 2, अनुष्का वहिनी 2 आणि साक्षी वहिनी 3 नंबर. चला, धन्यवाद. वा, जबरदस्त.
म्हणजे शिल्पा वहिनी रोशनी रमेश वाडीकर. सगळ्यांना माहिती आहे की शिल्पा वहिनी हे नाव माहिती आहे. रोशनी आपल्याला विचार केला होता ते बक्षीस आहे कुमारी कविता टोपरे.